N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार येथे जागतिक आदिवासी दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. वडाळी येथे आदिवासी गौरव दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. पिंपर्डे गावात विश्व आदिवासी दिन उत्साहात साजरा. shahada येथील आयशा नगरमध्ये नऊ मीटरचा रस्ता झाला सहा मीटर. शाहाणा येथे नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा. shahada शहरात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. नंदुरबार येथे विश्व आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणूक. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार येथे जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून दोन दिवसीय भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवात आदिवासी संस्कृतीचे विविध नृत्य प्रकार, रांगोळी स्पर्धा आणि अनेक कलात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आदिवासी समाजातील कलावंतांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. या समारंभाला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामुळे आदिवासी संस्कृतीची ओळख आणि तिच्या समृद्धीचे दर्शन घडले. मान्यवरांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले आणि आदिवासी संस्कृतीच्या जतनासाठी असे उपक्रम महत्त्वाचे असल्याचे अधोरेखित केले. नंदुरबारमधील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि आदिवासी संस्कृतीच्या गौरवशाली वारशाचे साक्षीदार बनले. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. वडाळी येथील जी एस विद्या मंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात आदिवासी गौरव दिन व क्रांती दिनाचे औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादनाने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एम डी भोई होते. प्रमुख पाहुणे म्हणून वडाळी गावाचे सरपंच जयाताई ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य विनोद वळवी, कल्पना मैदे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी आदिवासी गीतांवर सुंदर नृत्य सादर केले आणि आपल्या मनोगतातून आदिवासी संस्कृतीचे महत्त्व सांगितले. अध्यक्षीय भाषणात एस डी भोई यांनी विद्यार्थ्यांना आदिवासी संस्कृती व शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. सूत्रसंचालन चंद्रकांत रायसिंग यांनी केले आणि आभार प्रदर्शन कुणाल भंडारकर यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जी एस विद्या मंदिर सांस्कृतिक समितीच्या सदस्यांसह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. ndt न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी. shahada तालुक्यातील पिंपर्डे गावात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाची सुरुवात सरपंच कस्तुराबाई चौधरी यांच्या हस्ते वीर एकलव्य, क्रांतीवीर तसेच आदिवासी देवी देवतांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. यानंतर गावभर भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचे महत्त्व विशद केले. गावातील आणि परिसरातील महिला आणि पुरुषांनी आदिवासी परंपरेनुसार पारंपरिक पेहराव करून वाद्यावर नृत्य करत वाजत गाजत मिरवणूक काढली. कार्यक्रमाचे आयोजन सरपंच कस्तुराबाई चौधरी, गंगाराम पवार, सामाजिक कार्यकर्ते महादू वाघ, लक्ष्मण भिल, रवींद्र भिल, दिनेश वाघ, दीपक भिल, अनिल भिल यांच्यासह गावातील सर्व तरुण मित्र मंडळाच्या सहकार्याने करण्यात आले. ndt न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. shahada शहरातील आयशानगरमध्ये रस्त्याच्या अतिक्रमणामुळे रहिवासी वसाहतीत अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. सर्वे नंबर तीन शब्बो मंडपच्या मागील भागात दोन हजार वीस पासून गटारीचे व रस्त्यांचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे गटारीतील सांडपाणी आणि कचरा खोदलेल्या गटारीत साचून परिसरात आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिका कार्यालयात तक्रार दाखल केली असली तरी अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नाही. हा रस्ता नगरपालिका अधिकार क्षेत्रातील असून पूर्वी हा रस्ता एल आकाराचा होता, परंतु दोन मालक जमशेद मिस्त्री आणि शब्बीर खाटीक यांच्या वतीने रस्त्यावर अतिक्रमण करून रस्ता सहा मीटरने कमी केला आहे. हे अतिक्रमण झाल्यामुळे परिसरातील नागरिकांना, विशेषतः शाळेकरी लहान मुलांना रस्त्यावरून ये जा करणे अवघड झाले आहे. तसेच महिलांसाठीही हा रस्ता सुरक्षित नाही. या अतिक्रमणामुळे भविष्यात मोठा वाद उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. रहिवाशांनी निवेदन देत प्रशासनाला विनंती केली आहे की लवकरात लवकर अपूर्ण कामे पूर्ण करून आणि अतिक्रमण काढून नागरिकांची गैरसोय दूर करावी.
हां, आम्ही सर्व आयशानगर शब्बो मंडपच्या मागे राहणारे रहिवासी आहोत की गेल्या कमीत कमी चार पाच वर्षापासून रोड रस्त्याचे काम बंद पडलेले आहे. कोरोना काळापासून पासून कोणताही काम झालेलं नाही. त्याचे कारण थोडेफार असे पण होते की जे एल आकाराचा रस्ता आहे त्याच्या आजूबाजूला दोन मालक आहेत. हे दोन्ही मालक विवादित तुमच्या समोर उभेले आहेत. एक जमशेदबाई आहे, एक शबीरबाई आहे. याच्यामुळे ते रोड हे दोन विवादित विवादित रस्त्यामुळे काम प अपूर्ण पडलेली आहेत. विनंतीपूर्वक आम्ही तुम्हाला सांगतो की लवकरात लवकर ठेकेदारांना बोलवून किंवा काही समस्या आहेत ते सर्व पूर्ण करून आम्हाला सांगा. जे काही नगरपालिकेला अडीअडचण येतील ते आम्ही सर्व जिम्मेदार म्हणून समोर येऊन त्यांचे आम्ही सहकार करू.
N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada तालुक्यातील शहाणा येथे नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी गावातील सर्व आदिवासी बांधव तसेच आजी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात एकत्र येऊन भगवान बिरसा मुंडा आणि तंट्या भिल यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पांजली अर्पण केली. या निमित्ताने गावात माध्यमिक आश्रम शाळेच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मिरवणुकीचा समारोप ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात आला. यावेळी सरपंच रवींद्र सोन्या पाडवी, उपसरपंच नरेंद्र भंडारी यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थांनी उत्साहाने घोषणाबाजी करत उत्सव साजरा केला. N D T न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. shahada शहरात नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरू झालेली ही मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत गेली. या मिरवणुकीत आदिवासी संस्कृतीचे ढोल, मांदळी आणि बासरी यासारख्या पारंपरिक वाद्यांचे वादन करण्यात आले, ज्यामुळे आदिवासी संस्कृतीचे वैभव झळकले. शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. N D T न्यूजसाठी प्रभू नाईक, shahada. नंदुरबार येथे नऊ ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीत आदिवासी संस्कृतीचे विविध रंग उलगडले गेले, ज्यामध्ये पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशे, आदिवासी नृत्य आणि बासरी वादनाचा समावेश होता. मिरवणूक शहराच्या मुख्य मार्गावरून धावली, ज्यामध्ये आदिवासी समाजातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या मिरवणुकीमध्ये आदिवासी परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडले, ज्यामुळे नंदुरबार शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. N D T न्यूजसाठी प्रभू नाईक, shahada.